दत्त जयंतीच्या दिवशी गोडाचं काही नैवेद्य देवाला दाखवायचा विचार करत असाल तर आज मी तुम्हाला असे मस्त चणा डाळीचे दाणेदार लाडू कसे बनवायचे ते दाखवणार आहे. 21 लाडूंच्या अचूक प्रमाणात आज मी तुम्हाला अतिशय सोप्या पद्धतीने हे लाडू कसे बनवायचे ते दाखवणार आहे. चला तर मग लगेचच पाहूया चणा डाळीचे दाणेदार लाडू कसे बनवायचे. नमस्कार, मी प्रेषिता, प्रेशिताच किचनमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. चणा डाळीचे लाडू बनवण्यासाठी सर्वात आधी इथे मी पाव किलो आणि मेजरमेंट कपने म्हणाल तर 1.25 कप एवढी चणा डाळ 2 ते 3 तास पाण्यामध्ये भिजत घातलेली आणि त्यानंतर त्यातील संपूर्ण पाणी एका चाळणीवर काढून मी निथळवून घेतलं आहे. 2-3 तासानंतर ही चणा डाळ अशी मस्त भिजली जाते. तुम्ही जर नखाने तोडाल तर सहज तुटली जाते. सकाळी जर तुम्हाला लाडू बनवायचे असतील तर रात्रभर भिजत घातलीत तरी काही हरकत नाही. मात्र भिजल्यानंतर ह्यामधलं संपूर्ण पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. आता इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि त्यामध्ये अर्धी चणा डाळ अशी घालणार आहे. आता ही चणा डाळ आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायची, अगदी बारीक करायची आहे. लागलंच तर एखाद चमचा फक्त पाणी घालायचा. जेवढं कमी पाणी घालाल तेवढं ही चणा डाळ शिजायला कमी वेळ लागतो. जास्त पाणी घातलं तर जास्त वेळ लागेल. ही बघा, इथे मी अशी मिक्सरला छान पेस्ट करून घेतली आहे. मिक्सर चालू बंद करून फिरवून घ्यायचा, नंतर चमच्याने पुन्हा मिक्स करून घ्यायचा आणि पुन्हा वाटून घ्यायची चणा डाळ. आता ही वाटलेली चणा डाळ एका बाउलमध्ये मी काढून घेणार आहे आणि उरलेली चणा डाळ सुद्धा अशाच पद्धतीने मिक्सरला मी बारीक फिरवून घेणार आहे. इथे मी संपूर्ण चणा डाळ अशी मिक्सरला बारीक वाटून घेतली आहे. आता गॅसवर मी एक कढई गरम करत ठेवली आहे आणि त्यामध्ये आपल्याला अर्धा कप मेजरमेंटचा एवढं साजूक तूप घालायचं आहे. मी मेजरमेंट कपचा 1.25 कप एवढी चणा डाळ घेतलेली, त्यासाठी अर्धा कप साजूक तूप पुरे होतं. आता तूप छान आपल्याला मंद आचेवर विरघळवून घ्यायचं आहे. एकदा छान असं तूप गरम झालं की आपण जी वाटलेली चणा डाळ आहे ती थोडी थोडी ह्यामध्ये सोडायची आहे. मी दाखवते त्या पद्धतीने, जसे आपण मुटके करतो अगदी त्याप्रमाणे आपल्याला छोटे छोटे गोळे यामध्ये सोडायचे आहेत, म्हणजे ते लवकर शिजले जातात. आता गॅसची आच मध्यम करायची आहे आणि मध्यम आचेवर 2 ते 3 मिनिटं आपल्याला छान शिजवून घ्यायचे आहेत. इथे 3 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता खालच्या बाजूने असे छान शिजले गेले की एका झाऱ्याच्या मदतीने आपल्याला हे दुसऱ्या बाजूने सुद्धा उलटवून घ्यायचे आहेत आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा 3 ते 4 मिनिटं छान असे सोनेरी रंग येईपर्यंत आणि कुरकुरीत होईपर्यंत दोन्ही बाजूने आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. पुढच्या 3-4 मिनिटातच तुम्ही बघू शकता दुसऱ्या बाजूने सुद्धा छान सोनेरी रंग आला आहे आणि छान हे कुरकुरीत झाले आहेत. असे झाले की लगेचच आपल्याला तूप निथळवून हे काढून घ्यायचे आहेत. आवाजावरूनच तुम्हाला लक्षात आलं असेल किती मस्त आणि कुरकुरीत हे झाले आहेत. डायरेक्ट जर साजूक तुपामध्ये वाटलेली चणा डाळ भाजायला गेलात तर फार वेळ लागतो आणि हात सुद्धा फार दुखले जातात.
त्यामुळे हे असे मस्त सोप्या पद्धतीने चणा डाळीचे गोळे बनवून घ्यायचे आणि तळून घ्यायचे. अशाच पद्धतीने उरलेली सर्व चणा डाळीची पेस्ट आहे ती या पद्धतीने मी तळून घेणार आहे. सर्व चणा डाळ एकदा तळून झाली की असे छोटे छोटे याचे तुकडे करून घ्यायचे, म्हणजे लवकर हे थंड होतील. तुम्ही इथे बघू शकता आपण मध्यम आचेवर आलटून पालटून 3-3 मिनिटं तळून घेतल्यामुळे आतपर्यंत कशी चणा डाळ शिजली गेली आहे. आता पूर्णपणे थंड झाल्यावर एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि ह्यामध्ये अर्धी अर्धी करून ही चणा डाळ छान अशी बारीक वाटून घ्यायची आहे. बारीक वाटलेली चणा डाळ आता एका बाउलमध्ये मी काढणार आहे. इथे बघू शकता चणा डाळ कशी छान वाटली गेली आहे आणि एखादी बारीक बुंदी आपण पाडतो मोतीचूर लाडूंसाठी तशीच ही चणा डाळ दिसत आहे. अशाच पद्धतीने उरलेली सर्व तळलेली डाळ सुद्धा मी मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहे. आता आपण मगाशी चणा डाळीचं पीठ जे तळून घेतलेलं त्यामधलंच हे शिल्लक राहिलेलं तूप आहे, त्यामध्ये आता मी काही सुकामेवा घालून घेणार आहे. यामध्ये काजू, बदाम, बेदाणे आणि मी पिस्ता घातला आहे. तुमच्या आवडीप्रमाणे सुकामेवा घालू शकता, नाही घातला तरी देखील चालेल. आता एखाद 2 मिनिटं छान खमंग होईपर्यंत आणि बेदाणे फुलेपर्यंत आपल्याला हा सुकामेवा परतवून घ्यायचा आहे. एकदा परतवून झाला की आपण तयार केलेला जो चुरमा आहे तो यामध्ये घालायचा आहे आणि मंद आचेवर फक्त 1 ते 2 मिनिटं छान असा साजूक तुपावर परतवून घ्यायचा आहे. आता लगेचच आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हा चुरमा काढून घ्यायचा आहे. आता तीच कढई पुन्हा एकदा मी गॅसवर ठेवली आहे आणि ह्यामध्ये आपल्याला 0.75 कप आणि वजनाने 150 ग्रॅम एवढी साखर घालायची आहे आणि त्यामध्येच त्याच्या अर्ध म्हणजे अर्धा कपपेक्षा थोडं कमी यामध्ये मी पाणी घालणार आहे. आता ही साखर आपल्याला मध्यम आचेवर छान अशी विरघळवून घ्यायची आहे. फक्त 2 मिनिटांमध्ये ही साखर अशी विरघळली की लगेचच आपल्याला गॅस मंद करायचा आहे आणि पुढचे 2 मिनिटं फक्त आपल्याला ही साखर शिजवून घ्यायची आहे. आता तुम्ही या साखरेचा पाक बघू शकता, असा छान शेवटचा जोपर्यंत थेंब पडत नाही तोपर्यंत आपल्याला चेक करून घ्यायचा आहे. शेवटचा थेंब पडताना बघा कशी तार सुटली जाते, अशीच आपल्याला तार सुटेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. फार एक तारी दोन तारी पाक करायचा लक्षात घ्यायचं नाही. साखर एकदा विरघळली की फक्त मंद आचेवर पुढचे 2 मिनिटं शिजवायचं आहे. एवढं जरी लक्षात ठेवलं तरी असा मस्त एक तारी त्याचा पाक बनला जातो. ह्याच्यापेक्षा जास्त आपल्याला शिजवायचं नाही. आता लगेचच गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि ह्यामध्ये आता आपल्याला अर्धा चमचा भरून वेलची पावडर घालायची आहे. छान मिक्स करून झाले की आपण जो परतवून घेतलेला चुरमा आहे तो ह्यामध्ये लगेचच घालून मिक्स करून घ्यायचा आहे. व्यवस्थित असा मिक्स झाला की आपल्याला झाकण ठेवून फक्त 5 मिनिटं यामध्ये असाच ठेवायचा आहे, जेणेकरून सर्व साखर यामध्ये एकजीव होईल. इथे बरोबर 5 मिनिटं झाली आहेत. आता मी झाकण काढून बघते. इथे तुम्ही बघू शकता व्यवस्थित पाक यामध्ये एकजीव झाला आहे. आता पुन्हा एकदा आपल्याला हे मिसळवून घ्यायचं आहे.
आता इथे लाडूचं मिश्रण हलकंसं कोमट सुद्धा झालं आहे. आता लगेचच आपण ह्याचे लाडू वळून घेऊया. पहिला लाडू वळण्याच्या आधी हाताला थोडंसं असं साजूक तूप लावून घ्यायचं आणि मगच याचे लाडू वळून घ्यायचे, म्हणजे मिश्रण हाताला चिकटत नाही. तुम्हाला किती छोटे किंवा मोठ्या आकाराचे लाडू करायचे आहेत त्याप्रमाणे तुम्ही बनवू शकता, पण आज मी इथे मध्यम आकाराचे लाडू करणार आहे, जेणेकरून ह्याचे बरोबर 21 लाडू तयार होतात. मला नैवेद्यासाठी दाखवायचे आहेत मंदिरामध्ये, त्यामुळे मी 21 लाडू तयार करून घेणार आहे. इथे बघू शकता पहिला आपला मस्त दाणेदार आणि रसरशीत चणा डाळीचा लाडू तयार झाला आहे. अशाच पद्धतीने उरलेले सर्व लाडू मी करून घेणार आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि प्रेशिताज किचनला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील. इथे मी सर्व लाडू बनवून घेतले आहेत आणि मोजून हे लाडू 21 तयार झाले आहेत. आणि ह्या लाडूची चव म्हणाल तर अगदी मोतीचूर लाडूंसारखी लागते, फक्त आपण ह्याच्यामध्ये रंग घातला नाही कोणताही. हा लाडू तुम्हाला मी जवळून दाखवते, टेक्स्चर बघू शकता किती मस्त दाणेदार आला आहे. मी तोडून दाखवत नाही आज, कारण मला नैवेद्याला दाखवायचं आहे. तुम्ही सुद्धा करून बघा आणि कसे झाले ते मला कमेंट करून नक्की कळवा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट भरपूर टिप्स आणि अचूक प्रमाण असलेल्या रेसिपीसह. धन्यवाद.